नमस्कार मंडळी, हे आहेत rasmalai modak. ह्या गणेश चतुर्थीला तुम्ही हे मोदक नक्की करून बघा, अतिशय स्वादिष्ट असे हे मोदक बनतात. त्यासाठी काय केलेलं आहे, इथे साधारण 125 ग्राम पनीर घेतलेलं आहे. विदाऊट पाणी आपल्याला हे मिक्सरमध्ये याची एक पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही स्मूथ पेस्ट जी आहे आपल्याला गॅसवरती आता एक कढई ठेवून घ्यायची आहे, गॅस चालू करायची आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तूप या कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता हे जे तूप आहे, तूप वितळल्यानंतर आपल्याला ही पनीरची पेस्ट त्या तुपावरती परतून घ्यायची आहे. साधारण 3 ते 4 मिनिटं तरी आपल्याला ही पेस्ट परतून घ्यायची आहे. ही पेस्ट परतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये अर्धा वाटी मिल्क पावडर टाकायची आहे. तर इथे मी मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे आणि हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे 1-2 मिनिटानंतर ह्यामध्ये पिठी साखर टाकून घ्यायची आहे. तर साखर वाटताना मी ह्यामध्येच 2-3 वेलच्या टाकल्या होत्या, तर पाव वाटी पिठी साखर मी इथे टाकलेली आहे. ह्या पिठी साखरमध्ये वेलचीचाही स्वाद आहे. इथे पाव वाटी गरम दुधामध्ये काही केसरच्या काड्या मी भिजत घातल्या होत्या, तर पाव वाटी केसराचं जे दूध आहे तेही या मिश्रणामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे आपल्याला एकजीव होईपर्यंत, ह्याच्यातला सर्व आपल्याला एक छान गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे सर्व मिश्रण आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. हाय टू मीडियम फ्लेमवरतीच मी हे सर्व प्रोसेस करत आहे. हे काही रोज पेटल्स मी यामध्ये टाकलेलं आहे, हे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही रोज पेटल्स यामध्ये नक्की यूज करा. आता हे मिश्रण एकजीव होईपर्यंत छान ह्याच्यातला ओलसरपणा कमी होईपर्यंत आटेपर्यंत आपल्याला हे पूर्ण मिश्रण परतून परतून घ्यायचं आहे. हे असं एकजीव होईपर्यंत छान परतून परतून हे मिश्रण घ्या. आता हे जे मिश्रण आहे हे आता मिश्रण आता आपलं ऑलमोस्ट रसमलाई मोदकाचं तयार होत आलेलं आहे. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे, हे मी गॅस बंद केलेला आहे. पेलाच्या साहाय्याने थोडंसं हे दाबून दाबून आता मी हे मिश्रण घेणार आहे, जेणेकरून थोडं स्मूथ टेक्स्चर ह्याला येईल. आता मी हे मोदक जे आहे हे असे रवाळ टेक्स्चरमध्येच मी हे मोदक साच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टम्म टम्म भरून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी आता ह्याचे मोदक तयार करून घ्यायचं आहे. बघा हे थोडंसं मिश्रण जे आहे मी चांगल्यापैकी मळून मळून ह्या साच्यामध्ये भरून घेत आहे आणि असे हे मोदक आपले छानपैकी तयार होत आहेत. आता हे rasmalai modak अतिशय स्वादिष्ट असे लागतात, छान आपल्याला खव्यासारखी ह्या मोदकाला टेस्ट येते. तर तुम्ही हे नक्की करून बघा. मी अजून एक मोदक तुम्हाला करून दाखवत आहे. बघा असं हे थोडंसं मिश्रण घ्यायचं, छानपैकी मळून मळून ह्या साच्यामध्ये टम्म भरून असं घ्यायचं आहे आणि हे मोदक आपल्याला सर्व रेडी करून घ्यायचे आहे. तर हे rasmalai modak तुम्ही या गणेश चतुर्थीला करून बघा आणि तुमच्या बाप्पाला त्याचा प्रसाद नक्की दाखवा. तुम्हाला जर असे रवाळ टेक्स्चरचे मोदक नको असतील तर हे मिश्रण थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरला थोडंसं फिरवून घ्या आणि तुम्ही ह्या साच्यामध्ये ते मोदक तयार करू शकता. पण हे मी रवाळच ठेवलेलं आहे जेणेकरून मस्त असं खव्याची टेस्ट ह्याला येते. आता बघा हे सर्व मोदक मी रेडी करून घेतलेले आहेत. तर हे मोदक तुम्ही तुमच्या गणपती बाप्पासाठी नक्की करून बघा.
आता तुम्हाला आपले जे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तर हे सर्व व्हिडिओ आपल्या अजूनही बऱ्याच रेसिपीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते जाऊन तुम्ही नक्की बघा आणि आवडल्यास तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा असे छानपैकी आपले rasmalai modak रेडी आहेत. तर तुम्हीही बनवा, खा आणि मस्त राहा. धन्यवाद.